नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, TET 2024चा फॉर्म तुम्ही भरला असेल, फीस पण तुम्ही भरली असेल. फॉर्म भरताना जर काही चुका झाल्या असतील तर मुलांच्या मनात प्रश्न आहे, बऱ्याच मुलांच्या कमेंट आहे, मेसेज आहे, कॉल पण आहे, सर फॉर्ममध्ये अशी अशी चूक झालेली आहे, असं असं झालेलं आहे. डे 1 पासून मी याच्यावर तुमच्याशी बोलत आलेलो आहे. आता या व्हिडिओमध्ये परत एकदा सांगतो तुमच्या चुका काय घडल्या आहेत, काय झाल्या असतील, काय होऊ शकतं. डे 1 पासून मी प्रत्येक ॲडच्या अगेन्स्ट तुम्हाला माहिती देत असतो. इव्हन दो महाराष्ट्रात जेवढ्या जागा निघतात त्या सगळ्या जागेंचं पूर्ण माहिती तुम्हाला या चॅनलवरती मिळणार आहे. सो चॅनल सबस्क्राईब करा आणि आपल्या चॅनलचा व्हिडिओ बघितल्याशिवाय शक्यतो फॉर्म भरू नका, कारण प्रॉपर माहिती घेतल्याशिवाय फॉर्म भरायचं नाही. जाहिरात आली की लगेच फॉर्म भरायचा नाही, काही दिवस थांबायचं, ॲटलिस्ट आठवडाभर थांबायचं आणि मग फॉर्म भरायचा. फॉर्म भरण्याची प्रोसेस समजून मगच फॉर्म भरायचा. मी कितीतरी वेळा सांगतो फॉर्म व्यवस्थित भरा, व्यवस्थित भरा, तुमच्या बरोबर बसून भरा, तुम्ही स्वतः भरा, मोबाईलवर भरू नका. तरी पण चुका घडलेल्या आहेत, झालेल्या आहेत, घाईघाईमध्ये आपल्या ह्या चुका घडतात. ठीक आहे, आपण जाणून घेऊया फॉर्ममध्ये माहिती चुकली का, फॉर्ममध्ये कागदपत्र चुकीची अपलोड केली का, हॉल तिकीट येईल का आणि परीक्षा देता येणार का. सो शॉर्ट व्हिडिओ आहे, व्यवस्थित बघा. व्हिडिओ बघितल्यानंतर सगळ्या फॉर्मच्या बाबत शंका तुमच्या मनात सगळ्या काढून टाका, अभ्यासाला लागा. विनाकारण याच्यावर जास्त बोलत बसू नका, काळजी करू नका. मी जे सांगतोय ते नीट लक्षात घ्या. ज्यांच्या मेजर चुका आहेत त्यांनी पण लक्षात, ज्यांच्या मायनर चुका आहेत त्यांनी पण लक्षात घ्या आणि अभ्यासाला लागा. झाली असेल चूक तर आता चूक आहे, त्याला काही पर्याय करता येणार, काही करता येणार नाही. आता एडिटचा ऑप्शन नव्हताच त्यांना. ज्यांची मेजर चूक होती त्यांना डबल फॉर्म भरला त्यांनी सांगितलं होतं, दुसरा फॉर्म कन्सिडर करणार होते, पहिला फॉर्म कन्सिडर करणार नव्हते ते, असं त्यांनी ऑलरेडी सांगितलं होतं. याच्यावर सुद्धा माझा व्हिडिओ घेतलेला आहे लिखित स्वरूपात विथ प्रूफ मी तुम्हाला हे दाखवलं आहे आणि मी प्रत्येक व्हिडिओ विथ प्रूफच सांगत असतो. हा सुद्धा व्हिडिओ विथ प्रूफ मी तुम्हाला दाखवतो काय होऊ शकतो बघा. थोडक्यात तिकडे जाण्यापूर्वी तुम्ही फॉर्म भरलाय, सगळं झालं, आता अभ्यासाला लागला आहात. स्वतःला टेस्ट करण्यासाठी तुम्ही कोणत्या विषयात वीक आहात, त्या विषयातल्या कोणत्या टॉपिकमध्ये वीक आहात, सो टॉपिकनुसार टेस्ट सिरीज घ्या. टॉपिक समजून घ्या, कोणत्या मराठीमध्ये कोणता टॉपिक अवघड आहे, तुम्हाला अवघड जातो, इंग्लिशचा कोणता, मॅथ रिजनिंगचा कोणता जातो, सगळं समजून घ्या, त्या टॉपिकवरती काम करा. त्यासाठी टॉपिक वाईज टेस्ट सिरीज आहे बघा. पेपर 1चा, पेपर 2चा, पेपर 1 2 दोघे मिळून अशा 50 60 60 60 टेस्ट आहे. दुसरं विषयानुसार टेस्ट आहे, त्या विषयाला कोणता विषय तुमचा सोपा, कोणता विषय अवघड आहे, कोणत्या विषयात स्कोअर करावा लागणार आहे, कोणत्या विषयातला रिव्हिजन द्यावी लागणार आहे, कोणत्या विषयाला गरज नाही पडणार आहे. त्यानंतर संपूर्ण अभ्यासक्रमावरती टेस्ट आहे. ॲट ए टाइम तुम्हाला एका एका विषयातून दुसऱ्या विषयात शिफ्ट व्हायचं अशी टेस्ट द्यायची आहे. तुम्हाला मॅनेजमेंट जमतं का, टाइम मॅनेजमेंट जमतं का, प्रेशर मॅनेजमेंट जमतं का, तुमचा ब्रेन शिफ्ट होतो का मराठीमधून इंग्लिशमध्ये, हिंदीमध्ये किंवा गणित बुद्धिमत्तामध्ये शिफ्ट होतो का, त्यासाठी ह्या टेस्ट सिरीज ठेवलेल्या आहे. 100% सगळ्याच टेट देणाऱ्या विद्यार्थ्यांनी टेस्ट सिरीज द्यायलाच पाहिजे. प्रथम 500 विद्यार्थ्यांना बघा 199 रुपयात 60 टेस्ट, 249 70 टेस्ट, 299 रुपयात 80 टेस्ट. लगेच जॉईन करा. ignite academy चं ॲप डाउनलोड करायचं आहे, तिथे अवेलेबल आहे. अडचण येईल तर कॉल करा. दुसरं, ज्यांनी अजूनपर्यंत बॅच घेतली नसेल, जर तुम्हाला गरज वाटत असेल आणि मार्क वाढवावे वाढवावे असं तुम्हाला वाटत असेल, 90+ पडले पाहिजे. तुम्हाला माहिती आहे टेट TETचा रिझल्ट हा फक्त 3% लागतो. मार्गदर्शनाची गरज असेल लगेच या बॅचेस जॉईन करा, बॅचेस चालू झालेले आहेत. आता मुख्य मुद्द्याकडे घेऊन जातो. फॉर्ममध्ये माहिती चुकली का याबद्दलचं टेटचं, TETचं, महाटेटचं हे पत्रक आहे, त्यामधला 6वा आणि 7वा पॉईंट तुम्ही व्यवस्थित वाचा. 6वा पॉईंट आहे, ऑनलाईन आवेदनपत्रामध्ये कोणत्याही कागदपत्रांच्या प्रती जोडण्याची आवश्यकता नाही. आता तुम्हाला इथे अपलोड करायचे फक्त 4च डॉक्युमेंट आहे, कोणते डॉक्युमेंट आहे ते पण दाखवतो. तसेच आवेदनपत्र, कागदपत्रे, प्रमाणपत्रे गट शिक्षणाधिकारी, शिक्षणाधिकारी यांच्याकडे जमा करण्याची आवश्यकता नाही. आता डॉक्युमेंट कोणते होते माहिती आहे का? हे 4 डॉक्युमेंट बघा फक्त. कोणते? तुम्हाला तुमचा फोटो अपलोड करायचा. आता फोटो तर काय चुकणार नाही तुमचा, कोणताही अपलोड केला तो फोटो शेवटी तुमच्या हॉल तिकीटवर तो फोटो येतो, बरोबर. स्वाक्षरी तुम्ही साईन तर ऑलरेडी केलेलीच आहे, त्याशिवाय फॉर्म भरता येत नव्हता. आता साईनच्या बाबतीत तुमची जुनी साईन वेगळी, ही साईन वेगळी, ती साईन वेगळी, अशी वेगळी, बँकेत वेगळी, इकडे वेगळी, लग्नानंतर वेगळी, काही संबंध नाही, काळजी करायचं नाही, काही होणार नाही. डॉट हे वाक्य ऐकले त्याच्यावर परत प्रश्न अजिबात नको. फोटो जुना अपलोड केला, रंगीत अपलोड केला, ब्लॅक अँड व्हाईट केला, काही प्रॉब्लेम नाही. अपलोड केलाय तुम्ही, that's it, काही फरक पडत नाही. नंतर ओळखीचा पुरावा, त्यांनी जो ID सांगितला ना तो ID तुम्हाला इथे अपलोड करायचा आहे. आता काहींनी ID सांगितला होता आधार, बरोबर, आधार, आणि अपलोड करताना झाले फॉर एक्झाम्पल काय पॅन कार्ड. ओके, आता झाली चूक तुमची, मायनर चूक आहे, काही काळजी करू नका. वेगळा सांगितलं वेगळा, अपलोड वेगळा, काही प्रॉब्लेम नाहीये. तुम्हाला एक्झामला जायचं त्यावेळेस सगळं बरोबर ठेवायचं. डॉक्युमेंट तुमच्याकडे होतं पण चुकून दुसरं अपलोड झालंय, आहे तुमच्याकडे डॉक्युमेंट आहे ना, पाहिजे बरं का. म्हणजे तुम्ही माहिती भरली आधारची आणि अपलोड केलं पॅन कार्ड, हे चुकलं मान्य आहे, पण आधारच नाहीये तुमच्याकडे. सर मी आधारची माहिती भरली आधारच नाही, ही चूक आहे. हे होता कामा नये. जे ज्याची माहिती तुम्ही भरली ना ते पॅन कार्ड, ते ID proof तुम्हाला घेऊन जायचंच आहे. अपलोड भले तुम्ही दुसरं गेलं इथे, पण ज्याची माहिती भरली तेच घेऊन जायचे, हे मात्र फायनल. त्यानंतर हस्ताक्षरित सेल्फ डिक्लेरेशन, यात तर बऱ्याच जणांचे प्रॉब्लेम झाले. काही म्हणतात सर मी लिहिलं पण साईन नाही केली, काही म्हणताय सगळं झालं पण अंगठा नाही केला. अपलोड झालाय, काळजी करू नका, ह्या विद्यार्थ्यांना काळजी करायची काही गरज नाहीये, काही प्रॉब्लेम नाही. आता हा माझा शब्द प्रमाण आहे, काहीच करायची गरज नाही, that's it. परत याच्यावरती प्रश्न नकोच. साईन नाही ठीक आहे, अंगठा नाही ठीक आहे, मी हाताने लिहिलं नाही सर, प्रिंटआउट करून ते केलं, काही प्रॉब्लेम नाही. ओके, that's clear, हे क्लिअर. हे तुम्ही जेव्हा तुमचं सर्टिफिकेट घ्यायला जाल ना तेव्हा परत एकदा लिहून घेऊन जा ना, काही प्रॉब्लेम नाही ना. याचं लक्षात नवीन घेऊ शकता ना, घेऊ शकता, बनवू शकता, काही प्रॉब्लेम नाही. ओके, इथपर्यंत हे झालं क्लिअर, हे झालं क्लिअर. फक्त ही गोष्ट मात्र लक्षात ठेवा, हे लागेल, हे वेगळं नको आहे आपल्याला. जे माहिती जी भरली ना तेच लागेल तुम्हाला, हे लक्षात ठेवा. हे तुम्ही बनवू शकता परत एकदा, याचा काही प्रॉब्लेम नाही. लग्नानंतर लग्नाआधी वेगळी काही प्रॉब्लेम नाही. ओके, आता मी परत मागे घेऊन जातो तुम्हाला. बघा इथे काय दुसरा मुद्दा लक्षात घ्या. आता मूळ प्रमाणपत्राच्या पडताळणीस अधीन राहून, बघा तुम्ही जी पण माहिती भरलेली आहे, आता फॉर एक्झाम्पल तुम्ही माहिती भरली 10वीची आहे, पदवीची आहे, डीएडची आहे, बीएडची आहे, याचे प्रमाणपत्र तुमच्याकडे असावेच लागतील. तुम्ही माहिती भरली पण तुमच्याकडे प्रमाणपत्रच नाहीये, ही चूक आहे तुमची. म्हणजे बीएड नसून बीएडची माहिती भरली मग अवघड आहे, हे चूक आहे. डीएड नसून डीएडची माहिती भरली, हे चूक आहे. ही मेजर चूक आहे, ही तुम्हाला भविष्यात सर्टिफिकेट देणार नाही. प्रमाण मानला शब्द आपला. पुढे जाऊया आता. उमेदवारांना परीक्षेत तात्पुरता प्रवेश दिला जाईल. आता ज्यांनी ज्यांनी फीज पेड करून सक्सेस झालाय, फॉर्म भरलाय, ज्यांनी ज्यांनी, त्या सगळ्यांना एक्झाम देता येणारच आहे, हॉल तिकीट येणारच आहे, एक्झाम देता येणारच आहे. ज्यांनी ज्यांनी फीज पेड केलेली आहे, फीज पेड केल्यानंतर सक्सेसचा मेसेज आलाय, तुमचं अर्ज डाउनलोड पण केलाय तुम्ही, अशा सगळ्या उमेदवारांना इथे हॉल तिकीट येणार, एक्झाम देता येणार. परत मी वाक्य बदलतो, ज्यांनी ज्यांनी फीज पेड केली पण कारणास्तव त्यांनी अजूनही PDF download केली नसेल तर करून घ्या, त्याचा त्याचा काही संबंध नाही, पण करून घ्या, त्यांनी अजून संधी दिलेली आहे. डाउनलोड करून प्रिंटआउट तुमच्याकडे ठेवा, सॉफ्ट कॉपी पण तुमच्याकडे ठेवा. असे नसेल तरी तुम्हाला हॉल तिकीट येणारच आहे, तोही मुद्दा क्लिअर करतो मी, तर परत तुमचा प्रश्न येईल. ओके, पुढे हे बघा लिहिलेलं बरं का, मी मनाचं कधी सांगत नाही, विथ प्रूफच सांगतो. पुढे जाऊया आपण. व निकाल पण घोषित केला जाईल, निकाल पण लागेल तुमचा. मग तुम्हाला सर हे एक्झाम दिली पण निकाल लागेल, निकाल पण लागेल. आता पुढे मुद्दा महत्वाचा बघा, परीक्षेच्या निकालानंतर हे मुद्दा महत्वाचा आहे, शैक्षणिक व व्यावसायिक कागदपत्रांची पडताळणी वितरणाच्या वेळी करण्यात येईल, करण्यात येईल, हा मुद्दा लक्षात आहे, लक्षात ठेवा. प्रमाणपत्र पडताळणीच्या वेळी कागदपत्रे अपूर्ण असल्यास अथवा उमेदवार प्रमाणपत्र सादर करू न शकल्यास या परीक्षेची उमेदवारी रद्द करण्यात येईल. आता बघा लक्ष द्या, शैक्षणिक व व्यावसायिक कागदपत्रांची पडताळणी म्हणजे काय, मी तुम्हाला आत्ताच बोललो, तुम्ही भरलेली माहिती असेल डीएडचं तर डीएडचं सर्टिफिकेट लागेल, बीएडचं पण लागेल, 10वीचं पण लागेल, तुम्ही जी माहिती 12वी भरली असेल 12वीची लागेल, पदवीची माहिती भरली असेल पदवी लागेल लागेल. हा, याच्यात काय चुका झाल्या पुढे मी सांगतो तुम्हाला काय चुका झाल्या. आता पुढचं वाक्य खूप महत्वाचं आहे, आता याचा अर्थ तुम्ही काय घेता नीट समजून घ्या. ऑनलाईन आवेदन पत्रामध्ये भरलेल्या माहितीत व मूळ कागदपत्रांमध्ये तफावत आढळून आल्यास उमेदवारी रद्द करण्यात येईल. याचा अर्थ असा होत नाही की सर माझ्याकडनं मला मार्क होते 76.9 आणि मी भरताना इथे काय केलंय, भरताना 86 केले, 86 केले किंवा 75 केले, असं काय झालं, काळजी करू नका, मार्कांमध्ये बदल आहे, काही प्रॉब्लेम नाहीये. तुमच्याकडे ते सर्टिफिकेट असणं गरजेचं आहे, डीएडचं पाहिजे, बीएडचं पाहिजे, 10वीचं, 12वीचं, पदवीचं, हे असण्यावरून तुमचं सिलेक्शन आहे. याला किती मार्क पडले याच्यावर तुमचं सिलेक्शन आहे का नाही.
कळतंय मी काय बोलतोय? मार्कांवरती सिलेक्शन आहे का नाही? सो मार्क जर टाकताना चुकले असेल तर काळजी करू नका, तुम्हाला परीक्षाला हॉल तिकीट येणार, एक्झाम तुम्हाला देता येणार. आता त्याची लिस्ट मी तुम्हाला समोर ठेवली आहे. सो मार्कांबद्दल निश्चिंत राहा, येणार हॉल तिकीट, एक्झाम देणार. बर्थ डेट बऱ्याच जणांची चुकलेली असू शकते. काहींचा काय होतंय, महिना चुकला, काहींचा डेट चुकली, तारीख चुकली, महिना चुकला, काहींचा वर्ष चुकलाय. आता बघा, ज्यांचं वर्ष फार मेजर चूक झाली असेल, मेजर चूक म्हणतो मी त्याला, त्यांनी काळजी घ्यायला पाहिजे होती, पण ठीक आहे, आता टाकलंय, तुम्ही एजमध्ये बसताय याचा अर्थ फॉर्म भरलाय याचा अर्थ बसताय, सो त्याच्या बाबतीत काळजी करू नका, पण नेक्स्ट टाइम काळजी घ्या. प्रत्येक वेळेस हे चालणार नाही. काही जाहिरातीमध्ये सांगितलंय स्पष्ट, जे टाकलंय तेच पाहिजे आम्हाला, सो काळजी घ्या. आता काय घाबरू नका, ज्यांचं चूक झाली त्यांचं सुद्धा हॉल तिकीट येईल, एक्झाम येईल आणि तुम्हाला काही प्रॉब्लेम येणार नाही. प्रमाण शब्द आहे. पुढे सेल्फ डिक्लेरेशन मी तुम्हाला आत्ता सांगितलंय, अंगठा सही, काही प्रॉब्लेम नाही, घाबरू नका. एज्युकेशन सर्टिफिकेट मात्र लागतील बरं का. सर मी 12वीचं भरलं पण 12वीचं नाही माझ्याकडं, चूक आहे तुमची. डीएड भरलं पण डीएड सर्टिफिकेट नाही माझ्याकडे, चूक आहे तुमची. मग तुम्हाला प्रॉब्लेम येणार आहे. त्यानंतर डेटबद्दल तुमच्या चुका झाल्या, सर्टिफिकेटची डेट चुकली, प्रमाणपत्राची डेट चुकली, त्याच्यावर डेट वेगळी मी टाकली वेगळी, असं काही प्रॉब्लेम नाही आहे. आणि नेम नावात बदल बाबतची काळजी घ्या तुम्ही, याच्याबद्दल सेपरेट व्हिडिओ आहे माझा. तुमचं हॉल तिकीट त्या नावानेच येईल ज्या नावाने तुम्ही फॉर्म भरला, किंवा नावात बदल जर केला असेल, ज्या नावात बदल करून जे नवीन नाव टाकलं असेल त्या नावाचा हॉल तिकीट येईल आणि त्या नावाचा ID card पाहिजे असेल, काही प्रॉब्लेम नाही आहे. ID proof ते पाहिजे, हे जर प्रॉब्लेम नसेल तर काही प्रॉब्लेम नाही आहे. बाकीच्या चुका ज्या असतील बघा, या एक्झामसाठी जे बेसिक डॉक्युमेंट लागतात ते डॉक्युमेंटची माहिती थोडी चुकली असेल पण डॉक्युमेंट आहे तुमच्याकडे, काळजी करू नका. कास्ट सर्टिफिकेट आहे तुमच्याकडे, काळजी करू नका. नॉन क्रिमिनल आहे तुमच्याकडे, काळजी करू नका. बघा नॉन क्रिमिनल जर तुम्ही नसेल काढत तर काढून ठेवा, लागणार आहे, लक्षात घ्या. ह्या सगळ्या गोष्टी बारीक बारीक आहे, मायनर मायनर चुका आणि मेजर पण चुका आहेत. काही मेजर मी तुम्हाला चुका सांगितल्या, मायनर चुका आहे, काही काळजी करू नका, तुमचा हॉल तिकीट येणार आहे आणि तुम्हाला एक्झाम पण देता येणार आहे. याच्या पलीकडे तुमची जर काही अजून मेजर चूक असेल तर मला कमेंटमध्ये कळवा, त्याच्यावर मी नक्की बोलेल तुमच्याशी, किंवा माझा नंबर तुमच्याकडे तर कॉल पण करा. ओके, हॉल तिकीट येईल का, येणार, परीक्षा देता येणार का? 100% दोघंही होणार, बरोबर. आता परत एकदा सांगतो, तयारी लागला तर इग्नाइट बरोबर तयारी करा. कुठेही कोर्स केला असेल, कुठे अभ्यास केला असेल, अभ्यास करून झाला असेल तरी पण सांगतो, लगेच कोर्स जॉईन करा. तुम्ही अजूनपर्यंत जर कोर्स जॉईन नसेल केला तर याचा फायदा मुलांना होतोय. आम्ही टेस्ट पण तुमच्या टेस्ट तुम्हाला दिलेल्या आहेत, खूप जास्त टेस्ट तुमच्यासाठी, आणि पूर्ण फॅकल्टी तुम्हाला टू the point शिकवते. गेली काही वर्षाचा अनुभव त्यांच्याबरोबर आहे. मागच्या वर्षात 1200 प्लस विद्यार्थी आपले सिलेक्ट आहे, उगाच नाही आहे. तर टू the point शिकवण्याचा अनुभव आपल्या टीमकडे, महाराष्ट्रात नंबर 1 टीम आपल्याकडे आहे. सो लगेच पेपर 2च्या सेपरेट बॅचेस आहे, पेपर 1ची पण बॅच आहे आणि कम्बो बॅच पण अवेलेबल आहे. यासाठी ignite academy चं ॲप डाउनलोड करायचं आणि डायरेक्ट परचेस करायचं, कुठेच जायची गरज नाही, कोणाला कॉल करायची पण गरज नाही आहे. अगदीच तुम्हाला टेक्निकली इश्यू झाला तर ह्या नंबरला कॉल करा, 8888256117. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चला चॅनल सबस्क्राईब करून द्या. पुन्हा व्हिडिओ नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.